नमस्कार मंडळी, माझं नाव आहे मोनिका परब. आजचा जो व्हिडिओ आहे तो खूप महत्त्वाचा आणि थोडा सेन्सिटिव्ह आहे. मला खरंच हा व्हिडिओ बनवावासा वाटला म्हणून मी बनवते. माझ्या मनातल्या काही भावना आहेत त्या मला बोलून दाखवायच्या तिथे. तर सर्वात आधी काश्मीर येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यामध्ये ज्यांची हत्या झालेली आहे त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली. त्यांच्या कुटुंबावरती काय प्रसंग आला असेल डोळ्यासमोर आपल्या व्यक्तीला गोळी मारलेली पाहून, हे मी इमॅजिन पण नाही करू शकत. तर चला, मला काही मुद्दे मांडायचे तिथे, त्यामुळे मी इथे आलेली आहे आज व्हिडिओ बनवण्यासाठी. तर सगळ्यात आधी मला एक गोष्ट बोलायची आहे की बऱ्याच दिवसांपासून मलाही ह्या गोष्टीवर व्हिडिओ बनवायचा होता, पण मला असं वाटलं की मी जर या मुद्द्यावरती व्हिडिओ बनवला, जो मी आत्ता बोलणार आहे त्या मुद्द्यावर जर मी व्हिडिओ बनवला तर कदाचित कुठेतरी लोकांना ते आवडणार नाही. आता काही दिवसांमध्ये पाहिलंय मी की बऱ्याच राज्यांमध्ये असं अगदी असं कंपल्शन केलं जातंय की नाही, स्ट्रिक्ट केलं जातंय की तुम्ही ज्या राज्यात राहताय त्या राज्याची तुम्हाला भाषा आलीच पाहिजे, ही भाषा बोलता आलीच पाहिजे. महाराष्ट्रात राहताय तर मराठी बोलता आलंच पाहिजे, याचं कंपल्शन. केरलामध्ये राहताय तर तिकडची कोणती भाषा आहे ती आली पाहिजे. कर्नाटकमध्ये राहताय तर कन्नड भाषा आली पाहिजे. तर ज्या राज्यात राहताय तिथली भाषा आली पाहिजे, हे कंपल्शन कशासाठी? ठीक आहे, लोकल लँग्वेजला इम्पॉर्टन्स द्यायला हवा. जी लोक इथे पोट भरण्यासाठी येतात बाहेरच्या राज्यांमधून त्यांनी पण प्रयत्न करायला हवा ती भाषा शिकायला, पण कोणत्याही गोष्टीसाठी जबरदस्ती नको कुणालाही. आपण भारतात राहतो हे आपण विसरायला नको. आता मी हे का बोलतेय हे मी तुम्हाला पुढे समजेलच व्हिडिओमध्ये. तर जो काही दहशतवादी हल्ला तिकडे काश्मीरमध्ये झाला, तिथे ज्यावेळेस गोळी घालण्यात आली त्या लोकांना, तेव्हा त्यांना हे नाही विचारलं की तुम्ही महाराष्ट्रातले आहेत का, तुम्ही केरलामधले आहेत का, तुम्ही कर्नाटकचे आहेत, हे नाही विचारलं. त्यांना फक्त विचारलं तुम्ही Hindu आहात का? हो म्हटल्याबरोबर सरळ त्यांना शूट करण्यात आलं आणि त्यांचा तिथे जीव घेण्यात आला. कोणतेही तुम्ही असा, तुम्ही मराठी असू दे, तुम्ही कुठले अजून असू दे, तुम्ही दुसऱ्या कोणत्या कास्टचे असू दे, तुम्ही कुठलेही असू दे, पण त्याच्याशी त्यांना काहीही घेणं देणं नव्हतं. तर तुम्हाला कळतंय का मी हे का बोलतेय की Hindu म्हणून आपण कसं वागतोय किंवा आपण आपल्या धर्माचा प्रचार आणि प्रसार कसा करतोय किंवा आपण Hindu म्हणून एक कसं राहू शकतो ह्याला खूप जास्त महत्व आहे. आज झालंय असं की लोक वेगवेगळ्या ठिकाणी, म्हणजे कुणी जातीवाद करतंय, कुणी काय अजून करतंय, कुणी म्हणतंय की अरे मी ह्या पक्षाचा आहे, मी त्या पक्षाचा आहे. तिथे पक्ष सुद्धा विचारला नाही बरं का, तुम्ही बीजेपीचे आहेत का तुम्ही काँग्रेसचे आहेत, नाही, फक्त विचारलं तुम्ही Hindu आहात का, आणि Hindu असल्यामुळे मारलंय. त्यामुळे हे लक्षात घ्या की आपण आपल्यातले काही लोक जे जातीभेद करतात, ब्राह्मण, त्याच्यानंतर Hindu मराठा, त्यानंतर अजून इतर पण काही जाती आहेत, त्या सगळ्या जाती जर आपण धरल्या तर त्याच्यामध्ये पण अरे तू ह्या जातीचा, तू त्या जातीचा, हे जे आपण डिवाइड झालोय ना, ह्याचाच फायदा लोकांनी घेतलेला आहे. तर Hindu म्हणून आपल्याला किती एक होण्याची आता गरज आहे हे आपल्याला ह्या आताच्या जो इन्सिडेंट झालाय त्याच्यामधून समजतंय. अक्षरशः म्हणजे इतक्या वाईट पद्धतीने जीव घेतलेत लोकांचे. मी काही व्हिडिओज पाहिले, तिथे एक कुटुंब, मोने कुटुंब म्हणून आहे, त्यांच्या कुटुंबातले 3 लोक गेलेले आहेत. त्यांची जी मुलगी आहे ती स्टोरी सांगत होती, ती म्हणत होती की ज्यावेळेस आम्ही तिथे फिरत होतो अचानकपणे अंधाधुंद गोळीबार करण्यात आला. त्यानंतर ते आमच्या जवळ आले, त्यांनी आम्हाला सगळ्यांना सांगितलं एक जागी राहा, Hindu एक साईडला व्हा, मुस्लिम एक साईडला व्हा. कुणीही सेपरेट झालं नाही त्यावेळेस, सगळे एकत्र राहिले मान खाली घालून. पण त्याच्यानंतर त्यांनी विचारलं की इथे Hindu कोण आहे, तर ती जी मुलगी आहे, मोने जे आहेत त्यांची मुलगी आहे, तिने सांगितलं, तिचे जे काका आहेत त्यांनी थोडासा हात वर केला तर त्यांना डोक्यात गोळी घातली डिरेक्टली. त्यांना गोळी घातली म्हणून त्यांच्या नातेवाईकांनी विचारलं की तुम्ही गोळी नका मारू, आम्ही का मारताय तुम्ही गोळ्या, गोळी नका मारू, आम्ही मान खाली घालून राहतो गपचूप. ते विचारल्यामुळे ते यांच्याकडे वळाले, तर त्यांची बायको त्यांच्या डिफेन्समध्ये येऊन समोर उभी राहिली, तर ते सुद्धा त्यांनी जुमानलं नाही, पोटात गोळ्या घातल्या आणि त्यांनाही मारून टाकलं आणि त्यांच्यासोबत अजून इतर लोकांनाही मारून टाकलंय. त्यानंतर एक असं झालंय की एक नवीन जोडपं हनीमूनसाठी गेलं होतं, 8च दिवस त्यांच्या लग्नाला झाले होते, त्या व्यक्तीला सुद्धा मारण्यात आलं. अक्षरशः काही माणसांचे पॅन्ट काढून चेक करण्यात आलं की तुम्ही खरंच मुस्लिम आहात का, आणि असं करून तिथे शूट केलेलं आहे. तर तुम्ही हे जे तुम्ही म्हणजे मी तुम्ही म्हणते कारण हे सगळ्यांसाठी लागू होतंय की आपण हे जे इथे करत बसलोय ना, हे जात ती जात ती जात, काहीच नाही होणार आहे याच्यातून. याच्यातून फक्त आपण डिवाइड होत जाणार आहे आणि असंच आपण मरत राहणार आहे. Hindu म्हणून खरंच तुम्ही सेफ आहात का हे स्वतःला विचारा. प्रत्येक ठिकाणी पॉलिटिकल हे करून किंवा मी ह्या पक्षाकडून आहे, मी त्या पक्षाकडून आहे, नका करू हे सगळं, काहीच गरज नाहीये. हे सुद्धा लक्षात ठेवा. एक व्यक्ती म्हणून तुम्हाला ह्या गोष्टीचं वाईट वाटलं पाहिजे की आज Hindu म्हणून तिथं काही लोकांचे जीव गेलेले आहेत, Hindu आहेत म्हणून फक्त त्यांना गोळ्या घालून मारण्यात आलेलं आहे. तर मला हेच सांगायचंय की एक Hindu म्हणून आपण स्ट्रॉंग उभं राहिलं पाहिजे, आपण डिवाइड नाही झालं पाहिजे काहीही झालं तरीही. आणि हे जे लँग्वेजचं चालू आहे ना, मराठीच बोललं पाहिजे, हेच बोललं पाहिजे, ठीक आहे बोललं पाहिजे, त्या राज्यामध्ये बोललं पाहिजे, बोलता आली पाहिजे, पण असं कंपल्शन नका करू की नाही नाही हे जर तुम्हाला नाही आलं तर तुम्हाला इथे राहताच येणार नाही. अरे आपण भारत देशात राहतोय, ठीक आहे, लोकल लँग्वेज आली पाहिजे, लोकल लँग्वेजला इम्पॉर्टन्स मिळायलाच पाहिजे, मी पण त्याच्यासोबत आहे, पण कुणालाही जबरदस्ती नको. मी बरेच लोक पाहिले जे महाराष्ट्रात राहतात, माझेच फ्रेंड सर्कल आहेत, महाराष्ट्रात राहतात, पण तरीही छान पद्धतीने हिंदी बोलतात महाराष्ट्रात राहून. ते कुठून आलेत? बाहेरून आलेत, कोणी युपी मधून आले, कोणी एमपी मधून आले, तरीही त्यांचं मराठी जर बघाल खूप छान पद्धतीने मराठी बोलतात. तर प्लीज कुणावरती जबरदस्ती करू नका ह्या गोष्टींसाठी, मला एवढंच म्हणायचंय. आणि फक्त Hindu म्हणून आपण युनायटेड राहिलं पाहिजे, हे खूप महत्वाचं आहे. आता मला अजून एक महत्वाची गोष्ट इथे मेन्शन करायची. छत्रपती शिवाजी महाराजांची जेव्हा जयंती असते किंवा इतर कोणत्याही महापुरुषांची जयंती साजरी केली जाते, त्यावेळेस हे स्वतःला जे शिवभक्त म्हणवतात ना काही जण, ते असे गल्लीबोळामध्ये बुलेट घेऊन, झेंडे लावून गाडीवरती बुलेट घेऊन सायलेन्सरचा आवाज करत लोकांना त्रास देत फिरतात. खरोखर छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण अशी आहे का, हे एकदा स्वतःला आरशात उभं राहून विचारा.
हे असं करणं कितपत योग्य आहे? मोठ्या मिरवणुकी काढतात, ठीक आहे, मिरवणूक काढा तुम्ही, पण अश्लील डीजे वरती अश्लील गाणी लावायची, त्याच्यावर नाचायचं, रस्ते अडवायचे, लोकांना त्रास द्यायचा, ही छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण नव्हे. या जर तुम्ही जयंती साजरी करताय तर त्या जयंती साजरी करण्यामध्ये जो मॉब गोळा होतोय त्यांच्या थ्रू तुम्ही Hindu धर्माचा प्रचार आणि प्रसार कसा करता येईल याकडे लक्ष द्यायला पाहिजे, ना की तुम्ही फक्त नाचून वगैरे काही होत नाही, नाचून वगैरे काही होत नाही, डीजे लावून नाचून बुलेटवर फिरून, नो. छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण अशी नाही. यातलंच एक छोटंसं एक्झाम्पल घ्यायचं म्हणजे उदाहरण घ्यायचं तर छत्रपती संभाजी महाराज यांच्यासोबत जे झालं ते तुम्हाला आता एक रिसेंटली जो मूवी आला होता संभाजी महाराजांवर, त्या मूवीमध्ये खूप छान पद्धतीने दाखवलं की कसं त्यांच्याच माणसांनी त्यांनाच फसवलं आणि कसं त्यांच्याच मृत्यूस ते कारणीभूत ठरले. म्हणजे फितूर हे आपल्या लोकांमध्येच असतात, आपण ते ओळखायला शिकायला हवं आणि त्यातून आपण आपल्या Hindu धर्माचा प्रचार आणि प्रसार इंडिव्हिज्युअल म्हणजे स्वतः म्हणून छोट्या छोट्या गोष्टी काही करता येत असतील तर नक्कीच करायला पाहिजे. ठीक आहे. आता फक्त मला एवढं म्हणायचंय की जो जातीभेद करताय, काही करताय, ते करण्यात काहीही अर्थ नाही. आता काश्मीरमध्ये जेव्हापासून 370 कलम हटलाय तेव्हापासून काय झालंय की टुरिझम खूप जास्त वाढत चाललंय. ठीक आहे. टुरिझम वाढल्यामुळे तिथले जे लोकल लोक आहेत ते टुरिझमच्या माध्यमातून पैसा कमवतायत आणि तिथे खूप शांतता आहे. 370 कलम काढल्यापासून तिथे शांतता आहे. ही शांतता टेररिस्टला बघवली नाही आणि हे त्यांना चालू द्यायचं नाहीये. कुठेतरी तिथली लोक टुरिझमकडून पैसा कमवायच्या याच्यामध्ये गुंतल्यामुळे तिथले जे यंग जनरेशन आहे प्रॉबेबली त्यांच्यामधून कुणी टेररिस्ट या ऍक्टिव्हिटीजकडे वळत नसावं, त्यामुळे मे बी यांनी हा Terroristattack घडवून आणला असावा. त्यांना हे नको आहे की हे सगळे शांतता चालू आहे, हे नको आहे त्या टेररिस्टला, त्याच्यामुळे. सो यामध्ये आपण एक होणं किती गरजेचं आहे ते ह्या एका इन्सिडेंट नंतर समजते. आता आपल्या माननीय मोदीजींनी खूप त्याच्यावरती ऍक्शन्स घेतलेल्या आहेत ऑलरेडी, मी न्यूजमध्ये पाहिलंय. बऱ्याच काही गोष्टी आहेत पाकिस्तानसोबत त्या स्टॉप केलेल्या आहेत. सो येस, पाकिस्तानी रेसिडेंट्सला India सोडायला सांगितलेलं आहे, एक पर्टिक्युलर टाइम दिलेला आहे. मी जास्त याबद्दल बोलणार नाही कारण माझा काही त्याच्यामध्ये अभ्यास नाही खूप जास्त, पण मी जितकं पाहिलं तितकं तुम्हाला सांगते. आणि हो, दुसरी गोष्ट, आपले मोठमोठे युट्यूबर्स आहेत, त्या युट्यूबर्सनी सुद्धा आपली जी पर्सनल लाईफ दाखवता तुम्ही किंवा कुठे काही फिरायला जाता, हॉटेल्स दाखवता, सगळं मीही दाखवते, ठीक आहे. मला काय म्हणायचंय, ते दाखवता दाखवता तुमच्याकडे जी लाखो सबस्क्रायबर्सचा जो ढीग आहे, जो मॉब आहे, तो तुम्ही युटिलाइज करा. आपल्या आजूबाजूला ज्या गोष्टी घडतायत त्याच्याबद्दल बोलण्यासाठी तो प्लॅटफॉर्म युटिलाइज करा, तो बोलून अवेअरनेस तुम्ही स्प्रेड करा, लोकांमध्ये तुम्ही पोहोचू शकता, तर तुम्ही काही चांगल्या गोष्टी सुद्धा पोहोचवू शकता. आणि कसं आहे, आपण जितका प्रयत्न करू ह्या गोष्टी प्रसार करण्यासाठी तितकं चांगलं आहे. आणि माझा चॅनल आहे, मला माझ्या चॅनल थ्रू हे सगळं बोलायचं होतं म्हणून मी आज इथे येऊन हे सगळं बोललेली आहे. आणि हे जे काही बोलली आहे मी ते प्लीज कुणी वाईट वाटून घेऊ नका, हे माझ्या मनातल्या गोष्टी आहेत. तर कृपया फक्त माझा एकच सगळ्यांना माझी विनंती आहे की Hindu म्हणून कृपया सगळ्यांनी एक राहा आणि ज्या कुटुंबाचं तिथे जे वाईट झालेलं आहे, मी खरंच मी नाही व्यक्त करू शकत शब्दात की त्यांना किती त्रास झाला असेल हे सगळं बघायला. आपल्या डोळ्यासमोर आपली घरातली एक व्यक्ती निघून गेलेली आहे, रक्ताच्या थारोळ्यात पडलेलं त्यांनी पाहिलंय. काय गेलं असेल <clears throat> म्हणजे काय त्यांच्यावरती परिणाम झाला असेल या गोष्टीचा, मी विचार सुद्धा करू शकत नाही या गोष्टीचा. आणि खरोखर आपण टुरिस्ट म्हणून जेव्हा कुणीतरी कुठेतरी फिरायला जातं तर त्यावेळेस खरंच आपण सेफ आहोत का, हा सुद्धा प्रश्न आता मला पडलाय. दुसरी गोष्ट मला असं वाटतं की Terroristattack झालेत, सगळं झालेत, पण एक मला असं वाटतं की आपण विश्वास ठेवून पुन्हा तिथे टुरिझम चालू करायला हवं. जर आपण इथे स्टॉप करून जर टुरिझम म्हणजे आपण तिथे नाही गेलो किंवा टुरिस्ट म्हणून आपण तिथे नाही गेलो, फिरायला नाही गेलो, तर जे त्या लोकांना हवं आहे ते आपण साध्य करून देतोय, हे सुद्धा लक्षात ठेवा. त्यामुळे तुमचे काही ट्रिप्स असतील, काय असेल, तर नक्कीच तिकडे सगळं शांत झाल्यानंतर पुन्हा एकदा प्लॅन करा. नक्कीच गव्हर्नमेंट पण एक काहीतरी इश्यू करेलच की बाबा हे आता सेफ आहे किंवा काय सिक्युरिटी तिथली वाढवलेली आहे वगैरे वगैरे, अशा काही गोष्टी असतील. तर त्यामुळे मी असं म्हणेल की स्टॉप करू नका तिथे जाणं, कारण हेच त्यांना हवं आहे की ते हे घाबरवण्यासाठी त्यांनी हे केलेलं आहे. तर प्लीज स्टॉप करू नका. नक्कीच तिथे व्हिजिट म्हणजे आपले जे टुरिस्ट प्लेसेस आहेत तिथे नक्की व्हिजिट करायला हवं. ओके. मी पाहिलं की व्हिडिओजमध्ये सुद्धा तिथले जे लोकल काश्मीरी लोक आहेत तर त्यांनी फ्री रिक्षाज वगैरे असं बरंच काय काय त्यांनी सुद्धा मदत केली आहे. तर आता त्यांचंही असं होत असेल की एक पर्टिक्युलर धर्माच्या लोकांनी दहशतवाद निर्माण केलेला आहे, पण आपण हे पण पाहतोय दुसऱ्या बाजूने की त्याच धर्माची लोकं सुद्धा मदतीला सुद्धा पुढे धावून येत आहेत त्या ठिकाणी. तर आता मला स्वतःला असा प्रश्न पडतोय की मग एक धर्माला आपण कसं, म्हणजे मी तरी कसं काय बोलू शकते, एकीकडे ही बाजू तर एकीकडे ही बाजू, काहीच म्हणजे मला तर काही सुचत नाही काय बोलायला हवं. पण हा व्हिडिओ मी इथे संपवते. व्हिडिओला प्लीज भरपूर शेअर करा, कारण खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे. ठीक आहे, चला तर मग भेटूया पुन्हा एकदा एखाद्या अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, take care.